मित्रांनो, चार जानेवारी मंगळवारच्या दिवशी रथसप्तमी आहे. महिलांनी घरात हा मंत्र जप करावा, सर्व सुख सौभाग्य महिलांना मिळेल. मित्रांनो, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतचे जे दिवस असतात ते विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. कारण मकर संक्रांती झाली की लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. विवाहित महिला दुसऱ्या अन्य विवाहित महिलांना घरी बोलावून हळदी कुंकुवाचे कार्यक्रम आयोजित करत असतात. तर रथसप्तमीपर्यंतचे दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात आणि आता चार तारखेला येऊन ठेपली आहे रथसप्तमी. रथसप्तमी अर्थातच सूर्यदेवाशी निगडीत हा दिवस असतो आणि सूर्याला समर्पित हा दिवस असतो. म्हणून या दिवशी पुरुष असतील, महिला असतील, त्यांनी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे, सूर्यदेवाचे आशीर्वाद घ्यायचे. आणि त्यासोबतच विवाहित महिलांनी आपल्या घरात अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप करावा. हा मंत्र जप केल्याने तुमच्या संपूर्ण परिवाराची कुंडली चांगली होईल. घरी घरातले इडा पिडा, बाधा, नजरदोष, ज्याही समस्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि विवाहित महिलांनी केलेले प्रत्येक कार्य, प्रत्येक काम हे त्या घराला पुढे नेणारे, त्या घराला फायदेशीर असते. म्हणून हा मंत्र जप विवाहित महिलांनी त्यांच्या परिवारासाठी, मुलाबाळांसाठी, पतीसाठी करायचा आहे. जर विवाहित महिला नसतील, अविवाहित असतील, कोणीही केला तरी त्यांच्या माहेरच्यांना, त्यांच्या सासरच्यांना फायदा नक्की होतो, लाभ नक्की होतो. हा मंत्र सूर्याचा, सूर्यदेवाचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही कमीत कमी अकरा, एकवीस, एकशे आठ वेळेस याचा जप करू शकता. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून या मंत्राचा जप तुम्ही सकाळी, संध्याकाळी, देवाबत्तीच्या वेळेस केव्हाही करू शकतात. हा मंत्र काही असा आहे. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून ठेवा आणि हा मंत्र चार तारखेला सकाळी, दुपारी, संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस केव्हाही अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसून अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस तुम्ही नक्की बोला. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.